महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी सहकारी सर्व अंगणवाडी कर्मचारी यांचा आज परभणी जिल्हा परिषदवर, परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य दिव्य असा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना FRSचं कामं, शाळेचा वेळ, अंगणवाडीचा वेळ यामध्ये खूप तफावत आहे. म्हणून आज हा भव्य दिव्य आज मोर्चा आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आणलेला आहे. या मोर्चाच्या अनुषंगाने सर्व आमचं शिष्टमंडळ सविस्तर असेल माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी यथोचित अशी आमच्या सविस्तर चर्चा केली आणि या चर्चेनंतर कलेक्टर साहेबांनी सविस्तर असं मार्गदर्शन करून यामध्ये तोडगा पण काढलेला आहे. एवढंच या ठिकाणी याच्या अनुषंगाने सांगू इच्छितो.
मदतनीस महासंघाच्या वतीनं परभणी जिल्हा शाखेचा असा भव्य मोर्चा आज या ठिकाणी आम्ही काढला. याच्यामध्ये प्रमुख मागणी होती की THR वाटप करताना FRS म्हणजे चेहरा कॅप्चर करूनच तो THR वाटप करायचा आहे. तो चेहरा त्याच्यामध्ये कॅप्चर होत नाही, मोबाईलचा रॅम कमी आहे आणि OTP त्या पालकाचा घ्यावा लागतो. आता आपण जर फोन उघडला तर आपल्याला अमिताभ बच्चन काय सांगतात, कुणाचाही फोन आला आणि कुणी OTP मागितला तर देऊ नका. तर इकडं शासन काय म्हणते THR देताना की तुम्ही OTP घेतल्याशिवाय तो THR देऊ नका. आणि बाई जर OTP मागायला गेली तर तो माणूस फोनसुद्धा उचलीत नाही आणि त्याच्यामुळे अंगणवाडी कार्यकर्त्याची फार मोठी हॅरेसमेंट होते. म्हणून FRS ही जी आहे सिस्टीम ती सरकारनं बंद करावी. अंगणवाडी कार्यकर्त्याला जे मानधन वाढविले त्याच्याबरोबर अंगणवाडीचा वेळ वाढविला, तर जो वेळ वाढविलेला आहे 2 तास, तो वेळसुद्धा कमी करून पूर्वीप्रमाणेच वेळ द्यावा. त्यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला पाहिजे. त्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटी हे देण्याचं सरकारनं आश्वासन दिलेलं आहे, पण त्याची फाईल अजून अजितदादाच्या चेंबरवरच आहे. तर त्याच्यावर सही होऊन ते सुद्धा आम्हाला तात्काळ त्या आमच्या मागण्या मंजूर व्हाव्यात. याच्यासाठी आम्ही परभणी जिल्ह्यापासून आंदोलन सुरू केलेलं आहे आणि लवकर नाही झालं तर पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन तीव्र केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.